अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क या ठिकाणी कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं 29 जानेवारीला उद्घाटन झालं. या दिमाखदार सोहळ्यामध्ये पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडलं. यावेळी पद्मश्री पोपटराव पवार यांनी एवढ्या मोठ्या स्पर्धेचं एकदम शिस्तबद्ध आयोजन केल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांच्याकडून कुस्तीला नेहमी दिलं जाणार असलेलं पाठबळ याचं कौतुक केलं. त्याचबरोबर यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं की महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय असलेली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगरमध्ये होत असल्याचा सर्वाधिक आनंद मला होत आहे. या स्पर्धेचा दर्जा वाढवण्यासाठी आणि महाराष्ट्राबाहेर स्पर्धेचे नावलौकिक वाढावं यासाठी स्पर्धेचं बारकाईने नियोजन करण्यात आलं आहे. अनेक दानशूर व्यक्तींनी आणि संस्थांनी या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी हातभार लावला आहे. माझे आजोबा स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप हे कुस्तीचे शौकीन होते. त्यांनी कायम कुस्तीगिरांना मदत आणि सहकार्य केले. त्यांच्या पश्चात वडील आणि चुलत्यांनी हे काम केलं आणि मी आणि माझा भाऊ आता ही परंपरा पुढे चालवत आहोत, याचा आनंद मला वाटतोय. लाल माती नम्रपणा शिकवणारी असून त्यामुळे जास्तीत जास्त कुस्तीगिरांनी लाल मातीशी जोडावं, ही परंपरा जपावी. महाराष्ट्र केसरी किताब विजेत्यास जशी शासकीय नोकरी मिळते त्याच पद्धतीनं द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या मल्लास शासकीय नोकरी सामावून घ्यावं अशी मागणी शासनाकडे करणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या सहकार्यानं वाडिया पार्क क्रीडा संकुल या ठिकाणी 51 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्यातील 15 कोटी प्राप्त झाले आहेत.
गजमल, छत्रपती संभाजीनगर, निळा कास्ट्यूम तयारी लागायचे.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वर Aditya Injekar, Satara, red costume, Charlie Diarkar, Chandrapur, blue costume.
Pathardi नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय सुभाष मामा घोडके यांचं मी पुन्हा एकदा विठ्ठलजी लांडगे साहेब, दैनिक लोक आवाजचे संपादक, निर्भीड पत्रकार उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत. पत्रकार आदरणीय सिद्धार्थजी दीक्षित, आदरणीय विठ्ठलजी लांडगे साहेब, पत्रकार अरुणजी नवथर, अमोलजी भांबरकर, दीपक कासवा, आमचे महेशजी कांबळे, जे चेहरे सूर्यकांत, डॉक्टर सूर्यकांत वरकर आणि सर्व पत्रकार बांधव, धनंजयजी गायकवाड, आमचे अझरभाई, सर्व राजूभाई शेख, जे जे चेहरे दिसतात त्या सगळ्यांचं नाव घेण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. काशीनाथ बोरगे, निलेश आगरकर, या सर्व पत्रकार बांधवांचे, काशीनाथ बोरगे,
86 किलो माती आखाडा 1 वरती या कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल. आर्यन भोंगे, सातारा, लालपट्टी विरुद्ध चंद्रशेखर गवळी, धुळे, निळीपट्टी.
अण्णा नवथर. इथल्या अहिल्यानगरमधील संयोजक म्हणून निलेशजी मदने सर, त्याचबरोबर भुजबळ सर, हे सर्व अहिल्यानगर शिवाजी चव्हाण साहेब, सगळेच त्यांचे सहकारी परिश्रम घेत आहेत.
आर्यन भोंगे.
त्या सर्वांचे मनापासून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
86 किलो माती आखाडा क्रमांक 1 वरती या कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल. दत्तात्रय खोत, सांगली, लालपट्टी विरुद्ध संकेत पाटील, कोल्हापूर, निळपट्टी. मध्ये फक्त कोच आणि अजून एक असे.
धन्यवाद. जिगरबाज वाघांचा थरार आजपासून आपल्या अहिल्यानगरमध्ये सुरू झालेला आहे आणि उद्योजक शामभाऊ खोसे साहेब आणि पैलवान अशोकजी भगत यांना मी विनंती करतो, आपण कृपया उद्घाटन सोहळ्याच्या स्टेजवरती यायचा आहे. उद्योजक.
आपल्या अनेक याच्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचंच अंतकरणापासून या संघटनेचा नगरचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचं आमच्या अहिल्यानगरमध्ये मनपूर्वक असा हार्दिक असं स्वागत करतो. आज आपली ही स्पर्धा संपन्न होती, याचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. आज एक मोठ्या प्रमाणामध्ये याचं जे महाराष्ट्र केसरी म्हटलं तर या कुस्ती क्षेत्रामधल्या शौकीन मंडळी असतील, पैलवान मंडळी असतील, त्या सर्वांचं लक्ष लागत असतं. आणि म्हणून ही कुस्ती स्पर्धा किंवा कुस्ती क्षेत्र याला महाराष्ट्रामध्ये आता छोट्याचा छोटं गाव जरी असलं तरी तुम्हाला सांगतो, तिथे यात्रा उत्सव असतो, जत्रा असते, यात्रा असते. आणि ज्या वेळेला योगेश भाऊ यात्रा संपन्न होती तर गावामध्ये कुठला कार्यक्रम असेल तर कुस्तीच्या आगाम्याचा कार्यक्रम असतो. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक पैलवान तयार झाले पाहिजे असं प्रत्येक गावकऱ्याचं स्वप्न असतं. आणि म्हणून प्रत्येक गावापर्यंत आज आपल्याला छोट्या छोट्या खेड्यापर्यंत देखील कुस्ती पोहोचलेली पाहायला मिळते. त्यामुळे ज्यावेळेला महाराष्ट्र केसरी स्पर्धा जाहीर होती तर ती सगळी मल्ल तयारी लागतात आणि त्या स्पर्धेच्या दिशेने निघत असतात. आणि म्हणून आज आपल्या या महाराष्ट्र केसरी करता देखील महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. आज देखील सकाळपासून आपण पाहतो की भुजबळ सर असतील, शिवभाऊ असतील, संदीप बाप्पा बोंडे पुण्यावरनं सकाळी पहाटे 5ला निघाले आणि 7 वाजता या ठिकाणी आले होते. ही सगळी मंडळी सकाळपासून वजन घेण्यापासून तर बारकाईने प्रत्येक गोष्ट निवडण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे कुठल्याही पैलवानावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. त्याला योग्यरित्या त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग होती. पंच आज इथं वेगवेगळे याच्यामध्ये टेक्निकल दृष्ट्या ज्यांचं ट्रेनिंग झाले असे पंच देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी पुरुष आणि महिला पंच देखील या ठिकाणी सहभागी झाले. त्यांचं देखील विशेष करून मी आमच्या अहिल्यानगर कुस्ती संघटनेच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि या कुस्तीमध्ये इथून आपलं बक्षीस आहेतच भुजबळ सर, बक्षीस आहे, पण स्पर्धेचा दर्जा हा कधी निश्चित होत असतो तर ज्या वेळेला अधिकचे स्पर्धक, अधिकचे मल्ल ज्या या स्पर्धेमध्ये आले, त्याच्यामुळे या कुस्तीचा नावलौकिक महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर गेल्याला आपल्याला पाहायला मिळतं. आणि 900 पेक्षा अधिकची नोंदणी आज आपल्या या संघटनेमध्ये या स्पर्धेकरता झाली आहे. त्यामुळं बक्षीस जरी मोठे असले तर सेकंडरी पार्ट आहे, ते आपल्या मनावरती असतं.